परत एक सांगू इच्छितो की राज्यात आता जून लागायला आहे आणि मान्सून आता यावर्षी तुम्हाला एक सांगायचं झालं तर 22 मेला अंदमान बेटावर दस्तक देणार आहे. म्हणजे 22 मेला अंदमानवर आगमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे ही एक शेतकऱ्यासाठी चांगली बातमी. 22 मेला अंदमानात मान्सून येणार आहे. तिथून जवळपास महाराष्ट्राकडे यायला 20 दिवस लागते. म्हणजे 8-9 जूनच्या दरम्यान म्हणजे तो पाऊस आपल्याकडे तो येऊ शकतो. म्हणून पण पोषक वातावरण 22 मेला अंदमानात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेरणीचा पाऊस होणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील म्हणून ही देखील शेतकऱ्यासाठी चांगली बातमी आहे. जुलै महिन्यात जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्ट महिन्यात कमी पडणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा परतीचा पाऊस येणार आहे, 5 नोव्हेंबरला पाऊस जाणार आहे. म्हणजे 5 नोव्हेंबरला परतीचा मान्सून निघून जाणार आहे, 5 नोव्हेंबरला जाणार आहे म्हणून ही बातमी सांगत आहे. तर यावर्षी मान्सून म्हणजे मान्सूनचं आगमन म्हणजे आता मान्सून सुरुवातीला येत असतो अंदमान बेटावर, तर अंदमान बेटावर मान्सून 22 मेला धडकण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात यावर्षी जवळपास 8 जूनला ज्या ज्या वर्षी समजा मिरग निघतो त्या वर्षी पाऊस जास्त पडतो आणि योगायोगाने यावर्षी 8 जूनला मिरग निघाला आहे. गेल्या वर्षी 7 जूनला मिरग निघाला म्हणून राज्यामध्ये थोडाफार पाऊस कमी झाला, पण यावर्षी 8 जूनला मिरग निघणार आहे म्हणून यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे, त्याच्यामध्ये जुलैमध्ये जास्त पडणार आहे, ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि परतीचा पाऊस म्हणजे 5 नोव्हेंबरला पाऊस आपला राज्यामधून निघून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.